तीर्थक्षेत्र ऋणमोचन येथे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात. भातकुली. भातकुली तालुक्यातील आसरा येथील माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या वतीने स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हे आयोजन 3 जून रोजी दुपारी 12 वाजता तीर्थक्षेत्र ऋणमोचन येथील मंदिराच्या सभागृहात घेण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी परिसर स्वच्छता अभियान राबवून पुरोगामी माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय आसरा येथील माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांचे फुलगुच्छ देऊन जंगी स्वागत केले आणि जुन्या बालपणच्या आठवणीला उजाळा दिला. मोबाईलच्या युगातील नवीन युगाने जी जुनी भरारी होती त्याच भरारीच्या आधारे जिल्हा परिषद शिक्षण घ्यावे आणि असाच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आनंदमय वातावरण आणि एकोपाचे संदेश द्यावे असे या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना माजी विद्यार्थ्यांनी सांगितले आणि प्रत्येकाचे मनोबल उंचावले आणि हा एक अनोखा उपक्रम सर्वांच्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
माध्यमिक विद्यालय आसऱ्याचे विद्यार्थी आहे. 2095 पासून तर 2002ची बॅच आहे आम्ही आणि आम्ही सगळे वेगवेगळ्या जागेवरून इथे एकत्र झालेले आहे. याच्या मागचं की आम्ही सगळे महाराष्ट्रामधून सगळे वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहे, सगळे दुरून आलेले आहे इथे, की आम्ही जुन्या आठवणी एक ताज्या करण्यासाठी इथं आमच्या ज्या शाळेच्या लहानपणीच्या ज्या आठवणी होत्या त्या आज आम्ही इथं सगळ्या नवीन करणार आहे.
त्यामध्ये
माध्यमिक शाळा आता इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम याच्यात मी तर काही फरक समजत नाही, कारण की आम्ही पण मराठी मीडियममधूनच आज समोर गेलेलो आहे. आम्ही पण गव्हर्नमेंट शाळेमध्येच शिकलेलो होतो, पण आज आम्ही आमचे जेवढे पण क्लासमेट आहे, फ्रेंड सर्कल आहे, ते सगळे आज स्वतः स्वतःच्या कारोबारमध्ये एकदम व्यस्त आहे आणि
आणि हे स्नेहसंमेलन घेण्याच्या मागचा उद्देश एकच आहे आमचा की आजची पिढी जी आहे सगळ्यात इंटरनेट आणि मोबाईल याच्यामध्ये गुंतलेली आहे. पण आमच्या वेळी जेव्हा आम्ही होतो शाळेला, कॉलेजला, तेव्हा मोबाईल वगैरे काही नव्हतं. आम्ही खेळ खेळायचो. पण आता जे पिढी आहे हे ॲक्च्युली सगळे मोबाईलमध्येच गेम खेळतात, बरोबर ना? त्यांना हे गेट टुगेदर किंवा हे मनसोक्त जगणं हे अजूनपर्यंत माहीतच नाही आहे, मला तरी असं वाटते. आणि त्यासाठीच ह्या पिढीने एक आदर्श घ्यावा आणि असं जगावं, मोबाईलच्या बाहेर कुठंतरी निघावं आणि असं जगावं, त्यासाठी आम्ही हा गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवलेला आहे.